हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण इथे ना मस्त चटपटीत असे कुरकुरीत खमंग झणझणीत असे मसाला शेंगदाणे करणार आहे. फराळाचे गोड गोड पदार्थ खाऊन जर कंटाळा आला असेल, मिठाई खाऊन कंटाळा आला असेल तर असं तोंडात टाकायला काहीतरी झणझणीत आणि कुरकुरीत हवंच, हो की नाही? चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी बघा दोन वाटी कच्चे शेंग शेंगदाणे घेतले, त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा हळद घातली आहे, एक ते दीड चमचा काश्मीरी लाल तिखट घातलं आहे, त्यानंतर यामध्ये एक चमचा जिरे पावडर घातले. आता जिरे पावडर घालून झाल्यानंतर साधारण दोन चमचे तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे आणि मी इथे सुरुवातीला दोन ते अडीच चमचे बेसन घातलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला हे मसाले फक्त या शेंगदाण्यांना कोट करून घ्यायचे आहेत. खूप जास्त पाणी घालू नका, अगदी थोडंसं पाणी शिंपडून आपल्याला छान हे कोट करून घ्यायचं आहे. इथे बघा थोडंसं बेसनचं पीठ मला कमी वाटलं म्हणून मी परत दोन चमचे बेसनचं पीठ यामध्ये वाढवलेलं आहे आणि थोडंसं हातावर दोन चमचे पाणी घेऊन हे छान मसाले या शेंगदाण्याला कोट करून घ्यायचे आहेत. आता लगेच तळायला घ्यायचं आहे. इथे तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल खूप जास्त कडकडीत गरम करायचं नाही आहे, मध्यम आचेवर तुम्ही तेल गरम करून घ्या. सुरुवातीला एक शेंगदाणा टाकून पहा की खूप जास्त जर गरम असेल तेल तर थोडा वेळ तुम्ही गॅस बंद करून थोडंसं नॉर्मल टेम्परेचर होऊ द्या तेलाचं आणि त्यानंतर बाकीचे शेंगदाणे घालून घ्या. एक एक करून शेंगदाणा सोडून घ्यायचा आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी दोन ते तीन मिनिटात मस्त कुरकुरीत असे हे शेंगदाणे भाजले जातात. अशा पद्धतीने सगळे शेंगदाणे यामध्ये घालून घेतले आणि त्यानंतर अगदी दोन ते तीन मिनिटात तळून घ्यायचे आणि आपल्याला हे शेंगदाणे काढून घ्यायचेत. तर या पद्धतीने बघा सगळे शेंगदाणे मी काढून घेते आणि तुम्हाला अजून एक बॅच तळून दाखवते. झटपट तयार होतात आणि अगदी मस्त हल्दीराम स्टाईल हे मसाला शेंगदाणे खाण्यासाठी भन्नाट लागतात. तर याच पद्धतीने मी दुसरी बॅचही तळून घेतली. एक एक करून तेलामध्ये शेंगदाणा घालून घ्यायचा आणि त्यानंतर एक दोन ते तीन मिनिट आपल्याला छान तळून घ्यायचे आहेत आणि हे शेंगदाणे आपल्याला काढून घ्यायचेत. बरं, शेंगदाणे घातल्या घातल्या लगेच त्याला हलवायचं नाहीये, अगदी अर्धा ते एक मिनिट सेट होऊ द्यायचं आणि त्यानंतर शेंगदाणे छान तळून घ्यायचे. आता अजून जास्त मस्त खमंग आणि कुरकुरीत झणझणीत लागण्यासाठी तळल्यानंतर अगदी गरम असतानाच यावर थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे पाव चमचा, त्यानंतर अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे आणि एक चमचा चाट मसाला घालायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे, याला लावून घ्यायचं आहे छान. या पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही त्याला छान हे मसाले कोट करून घ्या आणि तुम्ही बघू शकता इथे आपले मस्त खमंग कुरकुरीत झणझणीत असे मसाला शेंगदाणे खाण्यासाठी तयार आहेत. आता गेल्या दिवसामध्ये सगळ्यांनी खूप जास्त मिठाया किंवा फराळाचे गोड गोड पदार्थ खाल्लेले आहेत, तर मस्त या पद्धतीने तुम्ही तोंडात टाकण्यासाठी छान असे कुरकुरीत खमंग झणझणीत असे मसाले शेंगदाणा नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. आणि बघा छान मसाला, छान पीठ कोट झालं आहे शेंगदाण्यांना आणि खूप छान लागतात, तर नक्की ट्राय करा. चला तर मग तुम्हाला ही झटपट तयार झालेल्या कुरकुरीत खमंग अशी मसाला शेंगदाण्यांची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगायचं आहे. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही आहे, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या छान छान नवनवीन झणझणीत अशा मस्त रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या रेसिपी तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग पटकन या कुरकुरीत झणझणीत अशा हल्दीराम स्टाईल मसाला शेंगदाणा रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा. भेटूया अशा एका नवीन छान आणि खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा, छान छान रेसिपी ट्राय करून खात रहा. Bye bye.
Bye bye.